आनंदाला उधाण आलं, कष्टाचं हे सोनं झालं. आनंदाला उधाण आलं, कष्टाचं हे सोनं झालं. जीवाचं रान करून हातात हात देऊन आपल्या माणसाचं आपल्या लोकांचं
सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं.
खंड माणुसकीच अखंड विश्वासाच एकजुटीच एकमताच एकजुटीच एकमताच
आशेची किरण डोळ्यात घेऊन, अंधाऱ्या वाटेत प्रकाश घेऊन,
आपल्या माणसाचं आपल्या लोकांचं
सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं.
मायभूमीशी नाळ जोडुनी, मायभूमीशी नाळ जोडुनी, उंच आकाशी झेप घेऊनी, उंच आकाशी झेप घेऊनी, मातीचा अभिमान राखुनी, मानवतेचा ध्यास घेऊनी, आपल्या माणसाचं आपल्या लोकांचं.
सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं, सुजय पर्व आलं.
आपण सर्वजण आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी आलात. आज आपण या अहिल्यानगरच्या सर्व जनतेला हे सांगितलं आहे की आपण सर्वजण या वेळेस परत एकदा तिसऱ्यांदा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी आपण तयार आहोत आणि त्यासाठी अहिल्यानगरचा खासदार आदरणीय प्रधानमंत्र्यांचे हात बळकट करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा होणार, हे सगळं आपल्या माध्यमातून आज सिद्ध झालेलं आहे. आपण सर्वजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्या मीडिया टीमचे देखील एवढ्या उन्हामध्ये आपण या ठिकाणी थांबलात. सर्व युवक, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, सर्व पोलीस डिपार्टमेंट वादन आणि जय धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.